सध्या शिवसेनेमध्ये अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याची चर्चा आहे. या संदर्भात मुंबईमध्ये खरं तर श्रीकांत शिंदे यांच्या संदर्भात ज्या उपस्थितीत बैठक सुद्धा पार पडली, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत पूर्व विदर्भाचे संयोजक आमदार भोंडेकर जी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं काय घडलेलं आहे. काय सांगाल, ज्या पद्धतीच्या चर्चा आहे, काहींनी राजीनामा दिल्याचं बोललं जात आहे, काही ठिकाणी नाराजी असली,
असं कुठेच राजीनामाचा प्रकार झालेला नाही. एक दोन जे म्हणतात आता आम्ही तो मला माहीत पण नाही कोण शहर प्रमुख आहे काय आहे. आता शहर प्रमुखाचा ह्या संबंध प्रकरणाशी संबंध पण नाही आहे. जिल्हा प्रमुखचा फक्त आम्ही लोकसभा प्रमुख बनवलेत आणि त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख बनवलेत आणि जिल्हा प्रमुख कोणत्याही आजी माजी यांनी राजीनामा देण्याचा हे प्रयत्न सुद्धा केला नाही. आणि सगळं काल पण मीटिंग झाली, एकदम व्यवस्थित झाली. सगळ्यांचं जे काही होतं ते ऑल will म्हणजे जे काही होतं साहेबांनी सगळं ऐकून घेतलं, सगळ्यांचं समाधान झालं. डॉक्टर सावंत, दीपक सावंत जे माजी मंत्री आणि संपर्क प्रमुख होते ते आता आठ दहा दिवसानंतर येणार आहेत, ते आपला अहवाल देणार आहेत आणि त्याच्यानंतर जे काही समजा उन्नीस वीस झालं आहे असेल तर त्यांना आम्ही आम्ही पण करेक्शन करू. आम्ही पण म्हटलं आहे की उन्नीस वीस झालं असेल करेक्शन करू, पण कोणत्याही नियुक्ती रद्द झालेल्या नाही, स्थगित झालेल्या नाही, सगळ्या नियुक्ती आहेत. आणि ताकदीनिशी आमचा फोकस आहे की येणाऱ्या महानगरपालिका आणि नगरपालिकेमध्ये आमचा पक्ष आज चार नंबरवरती आहे तर दोन नंबर तो एक नंबरवरती कसा आणायचा. एक नंबर तर शक्य नाही आहे, आता मित्र पक्ष मोठा आहे, पण ॲटलिस्ट दोन नंबरवरती कसा आणायचा हा आमचा प्रयत्न राहील.
पण कुठेतरी मुंबईमध्ये या विषयावर चर्चा झाली हे आपण मान्य करत आहात, यातून कुठेतरी नाराजीच होते ते दूर करण्याचा प्रयत्न झाला.
नक्कीच पक्षामध्ये जेव्हा केव्हा फेरबदल, कोणत्याही पक्षामध्ये जेव्हा केव्हा फेरबदल होते तर थोडंसं किंतु परंतु होते आणि तो काही इतर पक्षामध्ये तर भांडण होतात, आमच्या पक्षात तर काहीच नाही झाले. एकदम सोपं पद्धतीने सगळ्यांना मान्य केलं की डॉक्टर साहेब येतील आणि अहवाल नेतील, परंतु सगळं बरोबर आहे. आता पक्ष वाढवण्यासाठी थोडं फेरबदल करावंच लागतं. जर आपण फेरबदल केलं नाही, आपण काही नवीन लोकांना संधी दिलं नाही, काही पदाधिकारी वाढवले नाही तर पक्ष कसं वाढेल? तर त्याच्यामुळे थोडंसं होते, कोणाला खुशी कभी गम, गम कभी खुशी असं एक होत राहते, पण त्या त्याच्यापेक्षा खूप जास्त असं काही नाही. आम्ही ताकदीनिशी आम्ही सगळे एक आहोत आणि काम करू.
पण त्यांनी कोणी नाराजी व्यक्त केली, त्यांनी हा वाद मुंबईपर्यंत जाण्याएवढी वेळ होती, कदाचित विदर्भात चर्चा झाली असती तो विदर्भातही मिटवता आला असता, पण तसं नव्हता, मुंबईपर्यंत विषय नेण्यात आला, जाणीवपूर्वक करण्यात आला.
नाही, <clears throat> साहेबांचं असं आहे की कोणीही जर साहेबांकडे गेलं तर तो प्रश्न तिथंच मिटायला पाहिजे म्हणून त्यांनी ती बैठक बोलवली. आणि कोणीही कोणते कोणीही पण तक्रार केली नाही की नरेंद्र भोंडेकरने हे केलं तर असं काहीच झालं नाही. फक्त ते समन्वयाचा विषय होता. कदाचित आम्ही कमी पडलो असेल किंवा त्यांनी आमच्यासोबत जोडून घेतलं नसेल, असं एवढा फरक पडला. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळ्यांशी जोडून घेऊ आणि काम चांगलं ताकदीनं आम्ही करू.
आतापर्यंत जोडून घेतल्या जात नव्हतं असं म्हणायचं, आता जोडून घेण्याची वेळ आली आहे, कारण की कुठेतरी तक्रारी झाल्या, अडचणी झाल्या, त्यामुळे सगळं.
आणि मी तुम्हाला सांगितलं ना, कुठेतरी ते कमी पडले असतील किंवा किंवा मी कमी पडलो असेल, पण आम्ही ते सगळं जोडून घेऊ आणि आम्ही पुढे जाऊया.
पण या सगळ्यामध्ये कुठेतरी पुन्हा भाजपमधून तुमच्याकडे काही लोक जात आहेत, तुमच्याकडे जे भाजपमध्ये जात आहेत, एकमेकाच्या पक्षातील लोक ओढण्या तोडण्याची स्पर्धा भंडाऱ्यात सुरू आहे.
आणि भंडाऱ्यात तो एक वेगळा विषय आहे. भंडाऱ्यात असं येणं जाणं चालूच राहते, पण आमच्या मित्रपक्षामध्ये बी आमचं सगळं बरोबर आहे. फक्त काय नाराजी एकाच गोष्टीची आली का त्यांनी नावं टाकायला नव्हतं पाहिजे. आमच्याकडे काही लोक जे आले ते भाजपचे निष्कासित जे लोक विधानसभेमध्ये त्यांनी विरोधात काम केलं त्यांना निष्कासित केलं. आता ते निष्कासित केल्यामुळे भाजपमध्ये नाही आहेत म्हणून ते आमच्याकडे आले. तरी माझ्या मी त्यांना नाकारलं. आमच्या संपर्क प्रमुख संजय कुंभलकरनी त्यांना ते घेऊन टाकलं. ते तिची नाराजी म्हणून parinay phukeंनी आमचे जे काही लोक दोन तीन घेऊन गेलेत, परंतु ते दोन तीन लोक काहीच कामाचे नव्हते आमच्याकडे, म्हणून आम्हाला काहीच फरक नाही पडला. आमच्याकडे ज्या मोठे पदाधिकारी नेले असतं तुम्ही मानलं असतं की नाही मला पडलं, पण तुम्हाला जर ताकद पाहिजे तर पंचवीस तारखेला शिंदे साहेब येत आहेत नाग भंडाऱ्याला, तुम्ही या, आम्ही प्लसमध्ये दिसू.
कुठेतरी त्यांनी नाराजी व्यक्त केली का तुम्ही प्रफुल्ल पटेल यांच्या किंवा भाजपच्या भरोश्यावर निवडून आले, असे पक्षातले लोक घेऊ नये अशी नाराजी व्यक्त?
आता त्यांनी विधानसभेमध्ये मी त्यांच्या भरोश्यावर निवडून आलो तर त्यांनी किती माझा प्रचार केला परिणयजींनी, त्यांनी काहीतरी दाखवावं, किती सभा घेतल्या, किती काउंटर मिटिंगा घेतल्या. नाही तर माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे की त्यांच्या किती किती लोकांनी विरोधात प्रचार केला. आज ज्या टॅवटॅव करतात ना त्यांनी किती मोठ्या मोठ्या सुपाऱ्या घेतले होते, हे रेकॉर्डमध्ये आहे. खुलेआम त्यांनी माझ्या विरोधात प्रचार केला, पण मी कधीच बोललो नाही. आज हा तू हा प्रश्न आला त्याच्या म्हणून मी उत्तर देतोय. भाजपच्या प्रमुख प्रमुख सगळ्या लोकांनी आणि राष्ट्रवादीच्या काही प्रमुख लोकांनी माझ्या विरोधात किती केलं त्याचा माझ्याकडे पुरावा आहे, पण मला त्याच्यात जायचं नाही आहे. आज हा विषय शंभर टक्के त्यांनी प्रयत्न केला, परंतु मा मला अनुभव एवढा आहे आता की माझी पीएच डी झाली या निवडणुकीची मध्ये, मी माझी प्री प्लॅन ठेवलं होतो, त्याच्यामुळे मला काही फरक पडला नाही आणि मला त्यांच्याबद्दल काही नाराजी पण नाही आहे.
म्हणजे तुम्हाला पाडण्याचं काम
त्यांनी त्यांनी जेवढी ताकद लावायची लावली, याच्यापेक्षा असं ते ताकद लावू शकत नाही. आणि आम्हाला ग्राउंडमध्ये आम्ही आहोत, ग्राउंडमध्ये जर चांगलं काम करत असलं तर जनता तुम्हाला निवडून देते आणि ते जनताने आम्हाला निवडून दिलं.
पक्षवाढीसाठी आता पुढच्या काळात काय संकल्प, म्हणजे आता तुम्ही संख्या वाढवली, अध्यक्षाची सतरा झालेली आहे कुठेतरी जे होती, काय नियोजन काय आहे?
मुळात माझा स्वभाव थोडासा ॲग्रेसिव्ह आहे आणि शिवसेनेचा स्वभाव आहे तो, आणि मला पद दिलं आहे, जबाबदारी दिली तर मी पक्ष वाढवणार, मी पद घेऊन घरी बसणारा नाही आहे. म्हणून थोडासा लोक काही लोकांना त्रास पण होईल, परंतु माझा मुळात स्वभाव आहे, मी त्याच्यात मजबूर आहे. मला पक्षप्रमुखांनी, माझ्या पक्षाच्या नेत्यांनी, शिंदे साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी मला मुक्त करावं, मी घरी बसेन तर कोणाला त्रास होणार नाही. परंतु जर माझ्याकडे पद आहे तर मी नक्कीच पक्ष वाढवण्यासाठी पूर्ण एफर्ट्स लावणार.
पण कुठेतरी आपल्याच पक्षातील लोकांनी पाठबळ द्यावं असंही सांगाल तुम्ही, त्यांना सल्ला द्याल म्हणजे ज्यांनी कुठे नाराजी व्यक्त केली?
आता हे माझा कसं आहे, काल साहेबांनी समजवलं, काल स्वभावानी सम साहेबांनी सगळ्यांना समजवलं आणि ते मान्य पण झाले सगळ्यांनी. आणि कोणाचा पक्ष वाढवण्यासंदर्भात विरोध नाही आहे, फक्त कम्युनिकेशनचा होता, तो आम्ही ते रिपेअर करू.
नक्कीच कुठेतरी पक्षामध्ये असलेला जो अंतर्गत थोडासा जो आता कम्युनिकेशन गॅप होती ती दुरुस्त करण्याचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न करू आणि पक्षवाढीसाठी जे प्रयत्न करता येईल ते प्रयत्न करू असंही जे आहे आमदार भोंडेकर यांनी बोलून दाखवलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.